नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हरभरा बाजार भाव. तर तुम्हीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन भेटून जाईल. तर चला हरभरा बाजार भाव सुरू करूया. तर बाजार समिती आहे अकोला, जात आहे काबुली, आवक झाली 39 क्विंटल, कमीत कमी दर 7400, सर्वसाधारण दर 7850, जास्तीत जास्त दर 8300. पुढची बाजार समिती पाहूया. बाजार समिती उमरखेड, जात आहे लाल, आवक झाली 570 क्विंटल, कमीत कमी दर 5200, सर्वसाधारण दर 5300, जास्तीत जास्त दर 5500. पुढची बाजार समिती नागपूर, जात आहे लोकल, आवक झाली 3782 क्विंटल, कमीत कमी दर 5000, सर्वसाधारण दर 5564. पुढची बाजार समिती पुणे, आवक झाली 36 क्विंटल, कमीत कमी दर 6400, सर्वसाधारण दर 6950, जास्तीत जास्त दर 7500. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माहिती होईल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.